जसं आता चाळीशीच्या पुढे हे होण्याची शक्यता जास्त आहे, म्हणून चाळीशीच्या पुढच्या लोकांनी वर्षातून एकदा तरी टेस्ट करावं. किंवा आपल्या घरी कोणाला काचबिंदू असेल, आपल्या आईवडिलांना, तर आपल्याला होण्याची रिस्क फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह म्हणजे आपल्या आईवडील किंवा आपल्या भाऊ बहिणींना असेल तर फर्स्ट डिग्री रिलेटिव्हजना काचबिंदू होण्याची risk three to nine times जास्त असते. म्हणून नॉर्मल माणसांपेक्षा ज्यांना अनुवंशिक प्रॉब्लेम हा आहे त्यांनी अधिक काळजी घेऊन जास्त फ्रिक्वेंटली चेक करायला पाहिजे, जसं वन्स इन सिक्स मंथ्स. दुसरे काय कारण आहे, जसं कोणाला डायबिटीज असेल तर हाय रिस्क असतो, किंवा बीपी असेल तर थोडा रिस्क जास्त असतो, किंवा मार लागलेला असेल आणि मार लागून डोळ्याचे ॲनाटॉमिकल बदल झालेले असतील, किंवा काही कॉम्प्लिकेटेड सर्जरी झालेलं असेल आणि त्याच्यामुळे डोळ्यामध्ये बदल झाले, किंवा काही पेशंट्स स्टिरॉइड्स इनहेलेशन किंवा टॅबलेट्स किंवा I V injections हे लॉंग टर्म बेसिसवर जेव्हा होतं तेव्हा त्याचा काचबिंदूचा दुष्परिणाम डोळ्यावर होऊ शकतो.